नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या नागनाथ केसरी 2025 कुर्डू सोलापूर मैदानामध्ये पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आपल्याला पळताना दिसला. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सर्जाचा पैरा पिंटू शेठ मोडकवडकी यांचा कॉकटेल सोबत आहे. कॉकटेल आणि सर्जा ही जोडी आपल्याला आज पळताना दिसली गट क्रमांक 6मध्ये. गट क्रमांक 6मध्ये दोनच गाड्या होत्या, त्यामध्ये सर्जा आणि कॉकटेलने बाजी मारली, सुट्टा गट पास केलेला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. भावांनो, मी सकाळच्या व्हिडिओत देखील सांगितलंय, ही जोडी आजच्या मैदानातील गुलालास पात्र होणार, दावेदार देखील आहे, कारण की या जोडीला नक्कीच गॅस लागेल. मागच्या मैदानातच सर्जाने कमबॅक केला होता. मागच्या मैदानात एक नंबरचा मानकरी सर्जा झाला होता. त्यानंतर आजचं मैदान हे आहे, त्यामुळे नक्कीच कॉकटेल आणि सर्जाची जोडी आज कुर्डू सोलापूर 1.5 लाखाच्या मैदानात नक्कीच गुलालास पात्र होईल आणि एक नंबरचे मानकरी होण्यास दावेदार आहेत. बघूया, सेमीसाठी तर पात्र झालेले आहेत, त्यांना आता खूप साऱ्या शुभेच्छा सेमीला. धन्यवाद भावांनो.